तर मित्रांनो, आज सकाळपासून सोयाबीन कोळपत होतो, त्यामुळे व्हिडिओ बनवायला काही टाईम भेटलेला नाही. आणि हे स आता वाजले बघा सहा वाजत आहेत. तर आता सोललेले आऊत. आणि हे बघा कारोड आणि मसाड सकाळपासून बांधून होती. तर आता याला थोडं चारवत आहे. अरे हा बघा ना, सकाळपासून बांधून हात तरी धुर्याला नेलं टोंगळ्या इतक्या चाऱ्या तरी खाईना आली. इकडे पळ तिकडे पळ, या या कापसात जाय त्या कापसात जाय, या सोयाबीनला जाय. तर बघा हे बुग्गी तर लय डेंजर आहे. सण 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 खायचं की नाही, पाडपासून बांधून आता सहा वाजले. सकाळी जराशी चारा टाकला होता यायला, पण नाही, इकडे जायचं तिकडे पळायचं, इकडे पळायचं तिकडे पळायचं, शांत होईल. बघा कशी बुगी खात आहे. बुगा कुठे गेला बुगा? कसं आहे ना मित्रांनो, एका वेळेस शेतीचे असे कामं राहतात की नाही, सकाळी आठ नऊ वाजता सुरू केली बस संध्याकाळी सहा वाजतात किंवा साडेसहा वाजतात. त्याच्यामुळे कधी व्हिडिओ बनवायला टाईम भेटत कधी भेटत नाही. तर आज बघा ना, आज सकाळपासून सोयाबीन कोळपत होतो. तर बघा आत्ता टाईम भेटला. तर मग चला बाबा, आता जाता जाता एक छोटासा व्हिडिओ बनवा एक दोन मिनिटाचा. ते बघा तिकडे बैल आहेत, तिकडे बैल आता नाही आपल्याला बैल भाऊ चारवत आहे. फक्त हे दोन आपल्याला जराशी चारवायचं एक तास. आता सहा वाजले म्हणल्यावर एक तास नाही चारवायचं, अर्धा तास चारवायचं आणि घरी जाऊन चारा टाकायचा. मग यायला पाणी पाजून खाई ना ते गुन्हानं किती चाऱ्यात नाही, इकडे पळ तिकडे पळ, परेशानी करतात लोक ती माणसाची. ये बुग्गी तर लई डेंजर आहे. बातच पळती, दोनदा सोडून बांधलं हिला. कोटणीकडे गेली ती काय नाही पळून. एरीच कोण साधारण झाड तर एरीच उपडते. अशा गांजरे गवताला तर कशीच राही ना हो. पळसाला बांधलं तर पळसाचं झाड उपडून पळाली अर्ध, छोटंसं होतं एक. ऊन तर बेशक चमकाय लागलं. तर मित्रांनो, या बुग्गीला विकायचं आहे, घेता का कोणी? काय नाही, फक्त एक आयफोन द्या मला ब्लॉग बनवण्यासाठी आणि हिला घेऊन टाका.
आयफोन कोणताही घेऊन द्या एक. बाबा हे हो म्हणायला लागली, कटाळी म्हणती मालकाला या. आता इतके पळत जातात, आता लागली यायला ताण. सकाळपासून पाणी नाही काय नाही, एकदा पाणी पाजवलं होतं फक्त. या जे पळत जातात आता पण नाही तर येरी वडायला तर येत नाही रे. आज काही म्हणा नाही यायला लागली मागं. तर मित्रांनो कशी आहे मग आपली कारोड या.